नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आमच्या चॅनलच्या सर्व अपडेट बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.
नागपूरसह राज्यात गाजत असलेल्या शालार्थ आयडी घोटाळ्यात सिद्धेश्वर काळुसे व रोहिणी कुंभार या शिक्षण अधिकाऱ्यांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी या दोघांचाही चौकशीसाठी पोलीस कोठडीची मागणी केली होती, मात्र त्यांचे न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. त्यांच्या चौकशीत अनेक नव्या आणि धक्कादायक बाबी समोर येण्याची शक्यता आहे. राज्यस्तरीय SIT गठीत झाल्यानंतर ही पहिली मोठी कारवाई आहे. शिक्षण उपसंचालक कार्यालयाकडून रिसर शालार्थ आयडीचे आदेश जारी झाले नसताना मात्र शिक्षण विभागातील काही भ्रष्ट शिक्षण अधिकारी व कर्मचाऱ्यांनी संगनमत करून ऑनलाईन शालार्थ आयडी प्रणालीचा गैरवापर केला व बनावट शालार्थ आयडी तयार केले. या माध्यमातून बोगस शिक्षकांना कोट्यवधी रुपयांचा वेतन अदा करून शासनाला कोट्यवधी रुपयाचा चुना लावण्यात आला आहे. या प्रकरणात आतापर्यंत अटक झालेले आरोपी व दस्तऐवजाच्या तपासानंतर पोलिसांनी या प्रकरणात सिद्धेश्वर काळुसे व रोहिणी कुंभार यांचा देखील समावेश असल्याचे स्पष्ट झाले आहे. सिद्धेश्वर काळुसे हे 16 मार्च 2024 पासून आजपर्यंत शिक्षण अधिकारी म्हणून कार्यरत आहेत, तर रोहिणी कुंभार शिक्षण अधिकारी होत्या. त्या कालावधीत मोठ्या प्रमाणात बोगस शालार्थ आयडी जारी झाल्याची चौकशी समोर आली आहे. त्यानंतर पोलिसांनी दोघांनाही बुधवारी अटक केली आहे. शालार्थ आयडी घोटाळ्यात प्रकरणात आता पोलिसांनीच राज्य पातळीवर SIT गठीत करण्यात आली आहे. बोगस शिक्षक भरती प्रकरणी सर्व तक्रारीची SIT अंतर्गत एकत्रित चौकशी करण्यात येणार आहे. नागपूर शालार्थ आयडी घोटाळा प्रकरणात आता पोलिसांचीच राज्य पातळीवर SIT गठीत करण्यात आली आहे. बोगस शिक्षक भरती प्रकरणी सर्व तक्रारीची SIT अंतर्गत एकत्रित चौकशी करण्यात येणार आहे. नागपुरातील झोन 2चे पोलीस उपायुक्त नित्यानंद झा हे सध्या नागपुरात स्थापन करण्यात आलेल्या विशेष तपास पथकाचे नेतृत्व करीत आहेत. आता त्यांच्या नेतृत्वात राज्यातील इतरही जिल्ह्यात या घोटाळा प्रकरणात दाखल गुन्ह्यांची चौकशी केली जाणार आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर जिल्ह्यातून आतापर्यंत या घोटाळ्याची 24 पोलीस अधिकारी आणि मुख्याध्यापकांना अटक करून प्राथमिक आरोपपत्रही न्यायालयात दाखल केले आहे. नागपूर पाठोपाठ जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव येथे बनावट शालार्थ आयडी प्रकरणाशी संबंधित 3 गुन्हे दाखल आहेत. घोटाळ्याची व्याप्ती राज्यात असल्याने तपास पथकाचे अधिकार कक्षा वाढवण्यात पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी मंजुरी दिली आहे.